मित्रांनो नमस्कार. आज आपण इथं पुरंदर तालुक्यामध्ये एक अंजिराच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर एक अंजिराच्या प्लॉटमध्ये येण्याचं पाठीमागचं जे कारण आहे तर हे अंजीर अंजीर उत्पादक शेतकरी आपले मित्र कैलास श्रीरंग झेंडे साहेब यांचा अंजिराच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर मित्रांनो, गेली दोन वर्ष साहेबांनी आपल्या सॉईल टच ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले होते आणि चालू वर्ष पण त्यांनी सुरुवातीपासून आपले प्रोडक्ट वापरलेत. तर आपल्याला त्यांच्याच वाणीमधून ऐकायचं आहे. झेंडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, तुमचं नाव सांगा संपूर्ण.
कैलास श्रीरंग झेंडे,
कैलास श्रीरंग झेंडे. तुमचा ॲड्रेस, गाव कोणतं?
कंपोस्ट दिवे.
मुक्काम पोस्ट दिवे.
हां, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
ओके. झेंडे साहेब, तुमचा अंजिराचा प्लॉट किती आहे?
दोन एकरमध्ये.
दोन एकरमध्ये आहे तुमचा प्लॉट. साहेब, तुम्ही सॉईल टच ॲग्रोचे किती वर्षापासून औषधं वापरताय?
दोन वर्ष झालं वापर.
दोन वर्ष वापरताय. गेल्या वर्षी पण तुम्ही बऱ्यापैकी सगळे वापरले होते.
हो.
आता चालूला तुम्ही सुरुवातीपासून सॉईल टच ॲग्रोचे प्रोडक्ट वापरताय.
सॉईल वापर.
तर आता तुमच्या हातामध्ये जे औषध आहे सॉईल फंगी प्लस, साहेब तुम्ही ते कशासाठी स्पेशल वापरलं होतं?
हां. निमॅटोडसाठी आणि तांबेरासाठी.
नेमेटोडसाठी तुम्ही जमिनीमधून किती सोडलं होतं?
दीड किलो.
एकरी दीड किलो.
हो.
तर मग त्याच्यातून तुम्हाला काय रिझल्ट जाणवला?
निमॅटोड गेलाय पूर्ण.
पूर्णपणे नेमेटोड गेलेला आहे.
हो.
आणि आता ता आता अंजिरावरती जर सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुरशीचा रोग म्हणलं तर तांबेरा.
ता तांबेरा.
मग तांबेरासाठी तुम्ही फवारणी करताय,
ता हो, पहिल्यापासून एकच फवारणी घेतली एवढी तांबेऱ्याची याची.
म्हणजे सुरुवातीपासून एकच फवारणी, कोणतंही बुरशीनाशक वापरलेलं नाहीये.
सुरुवात एकच. वापरलेलं नाही.
म्हणजे अगदी तुम्ही छाटणी केल्यापासून तांबेरासाठी सॉईल फंगी प्लस वापर करताय, मग दुसरी कोणतंच तुम्ही बुरशीनाशक मारलेलं नाहीये.
हो. नाही.
आता तुमच्या पिकावरती अंजिरावरती तांबेरा वगैरे काय आहे का?
काय नाहीच आहे.
किती फवारण्या साहेब याच्या केल्या?
दोन केले.
दोन फवारण्या केल्या.
हो.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या सॉईल टच ॲग्रोचं फंगी प्लस तर ते जमिनीमधून दिलं तर तुमचं नेमॅटोडवरती कार्य करतं साहेबांनी वापरलेलं आहे. आणि ते वरतून जर फवारणीला घेतलं तर अंजीर पिकासाठी अतिशय चांगल्या प्रकारे तांबेऱ्यावरती साहेबांना चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटलेला आहे. तर साहेब तुम्ही इतर शेतकरी बांधवांना अंजिराबद्दल काय सल्ला देऊ शकता?
हे औषध चांगले आहे, हे वापरावं अंजिरासाठी, एकच नंबर आहे.
हां, एकच नंबर आहे.
हो.
तर नक्कीच मग ते खालचं ते तुम्ही जे आज बघताय शुगर गोल्ड, हे हे शुगर गोल्ड बी तुम्ही वापरताय, तर ह्याचे काय रिझल्ट, सीताफळासाठी काय रिझल्ट आले याचे?
हो. हो. हो, सीताफळ. सीताफळ फुगवणीसाठी चांगले आहे.
फुगवण्यासाठी चांगलं आहे.
हो.
आणि नक्कीच आता तुम्ही इथून पुढं सगळे सॉईल टच ॲग्रो तुम्ही प्रोडक्ट वापरताय वापरताय तर नक्की शेतकरी बांधवांना तुम्ही सल्ला काय देऊ शकताय?
वापरतोय, वापरतोयच. हो. हे वापरावं शेतकरी बांधवांनी, चांगलं आहे आणि हे ऑर्गेनिक आहे.
ऑर्गॅनिक आहे, ऑर्गॅनिक काळाची गरज पण आहे.
हो. हो.
तर नक्कीच झेंडे साहेब, आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये तुमच्या इथं जर अंजीर पीक जर म्हणलं तर बऱ्यापैकी शेतकरी उत्पादन घेतात त्याचे.
घेतात घेतात.
तर नक्कीच इतर बाकीच्या शेतकरी बांधवांना आणखी काय सल्ला देऊ शकता वेगळा की?
आता आहे ना याला रासायनिकच्या कमीत कमी चार फवारण्या झाल्या असत्या, हे आपण दोनच वेळेस मारले, अजूनपर्यंत काहीच नाही झाडावरती.
हां, दोनच मारलेत. हां हां. तर नक्कीच झेंडे साहेब, तुमचा एक शेतकरी बांधवांना तुमचा मोबाईल नंबर कमेंटमध्ये सांगा की जेणेकरून इतर शेतकरी बांधवांना जर काय अडचण असेल तर ते तुम्हाला फोन करतील.
हो, माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सतरा तेहतीस एक्क्याण्णव.
हां, ओके, thank you झेंडे साहेब, धन्यवाद.